तर हाय नमस्कार. तर बघा ह्या इष्टीनं का नाही मी निघाली पुण्याला. ही इष्टी कुठनं आली असेल, काय कुठली असेल ती तेवढी तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण मी बसली करमाळ्यामधून. ही गाडी पण आहे बघा गौंडरे अजंठा नगर ह्या गाडीमध्ये बसली बरं का. तुम्हाला कळलंच असेल की एम एच किती आहे बघा, ती कुठल्या जिल्ह्यात असतंय मला कळत नाही, तुम्ही सांगा. तर ही इष्टी इथं आता थांबली या कशासाठी? Lunch break. सकाळी लय लवकर निघलो आम्ही, सकाळी लय लवकर निघलो, पाक साडेनऊ वाजता स्टँडवर होतो, साडेनऊ वाजता स्टँडवर होतो. तर मला सांगते गाडी तिकडनं आली गौंडरेवरनं, म्हणजे आमच्यापेक्षा का ना दोन स्टँड लांबून. धरावा परस माझी पॅक पाजा की तुम्ही पाजल्यावर काय बी औषध बी पिती काय सांगू. हा आहे का नाही? हे आमचं का नाही थोरलं मिळून नाही तर ह्यांना काय मला औषध जरी दिलं पियाला तर पिईन, मग चहाचं काय घेऊन बसता तुम्ही? काय म्हणताय ती करू, चहा पिऊ नाही तर जेवण करू. तर आगा सन्या जा जा काकाच्या माग.
चला.
तर ही आपली दिव्या, हा कुठे गेली मनुबाई अजून? तर ही आमची मनुबाई, हात बी धुवायचं जेवायचं, घरनं आणलेला डबा,
चला हात धुवायला ये, हात धुवायला. मग काय, मग कुठला तरी जेवायचंय ना.
घरनं आणलेली जवसाची चटणी ती खाऊ.
हा, आम्हाला इथलंच आहे.
आपली काव्या पण आहे, काव्या पण आहे. तर काव्या धरते का मोबाईल? अगं इथं हात धुवायला पण सिस्टीम आहे मस्तपैकी. धु हात, धु हात आणि मोबाईल धर,
धुतला की, धुतलं की मी.
असाच धर, असाच हलवू सुद्धा नको अजिबात.
तोंड धुतलं बाबा. या, धुते, धुते.
पया चालू आहे ना की ग. मला त्या एसटी मध्ये का नाही बसल्यावर लय कसं तरी होतं, पण काय करावं, रेल्वेने चांगलं चल म्हणलं होतं. गेली का माझी पावडर धुवून सगळी?
चल चल, धर तोंड पुस, तोंड पुस, तोंड.
जा धुवा हात, धुतलं बाय तोंड हात पाय. अहो साडी सुद्धा नव्हती माझी, साडी पण इसरून आली ना कावी, त्यामुळं काय केलं माहितीये का, माझ्या मोठ्या बहिणीने हो का ही ब्लाऊज घेतला नवीन मला, आणि ही नवीन साडी घेतली. आता माझा वाढदिवस आलाय ना जवळ, तर वाढदिवसासाठी हो का इथं जेवायला इष्टी थांबते या. आता मला काय ह्या हॉटेलमधलं खायचं नाही, कारण डॉक्टरनं सांगितलंय जेवायचं नाही हॉटेलमधलं. पण आता घेऊन द्यायला लागलं ते म्हणल्यावर खाया काय अडचण आहे, है का नाही? काय काय घेतलं? पाणीच बाई नुसतं. चहा घ्या चहा.
सांगितलंय
हा तर आता इथं चहा घेणार आहे आम्ही, इथं चहा पिणार आहे. गेलो होतो मोकळ्या पटांगणाला, पण काय बाया बाबा खवळलाच. म्हणला अहो तिकडं आहे ना, म्हणला वॉशरूम, तिकडं कशाला आला? अहो काय सांगू म्हणलं, वॉशरूम बघितलं तर म्हणलं चहा पाणी पण पिऊ वाटायचं नाही. पण खवळलाच, खवळला तर खवळला, काय करायचं, आपल्याला सवयच आहे. इथं त्या कुपनवर देतात काय खायचं प्यायचं असलं तर. आता ह्यांना काय केलं, अं, पाचच घेतलं होतं कुपन, त्यामध्ये आता ह्या सण्या राहिला. आता काय करायचं, त्याला सांगितलं एसटी मध्ये चहा हे प्यायचा नसतो या, नसतो प्यायचा बारक्या पोरांना, हे आहे का नाही?
उलटी नाही होत
हा मग आता आपल्याला जेवण करायचंय, पण आता आम्ही इथं फक्त चहाच पिणार आहे.
पिलं
हा पितो ना आमच्या जागेला जातो जावा. तर इथं आता आम्ही चहा बी पिलो आणि निघालो. इथं का नाही माणसं जेवायला थांबते त्या, ते इष्ट्या थांबते त्या. अहो का आम्ही आलो तेव्हा एक सुद्धा इष्टी नव्हती, आणि आता किती इष्टी आल्या त्या. ही आहे आमची. काय बाई तुम्हाला सांगू, <clears throat> त्या कर्म काय बाई ह्याच्यातनं हिसऱ्यातनं येताना एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती की माझ्या पोटात ती हे शिरलं असतं. येताना तर आम्हाला जागाच नव्हती, उभा राहायला सुद्धा जागा नव्हती. वाटत होतं महागारी घसरल का काय, घसरून आपटल. हम्म पाय काढावं.
जेवायचं की आता?
अहो आमची बाटली कुठे घेतली? हो का हे असलं येताना मरणाचं टोचलं होतं मला, उभा राहिले होते.
कुठं? बरं बरं, हे ये ना जेवायला. आम्ही बसलोय इथं तुम्ही बसलाय इथं.
म्हणून बाय म्हणते इथं जेव, पण मला इथं काय खाऊ वाट नाही. हे बघा माणसं अशी थुकते ती ना, त्यांना किळस येते.
हे चल
एक पेरू तेवढा घेतला बघा, तीस रुपयाचं दोन पेरू घेतलं. म्हणून बाईच्या फॅमिलीमध्ये एक दिला आणि आमच्या फॅमिलीमध्ये एक आम्ही खाल्ला.
इथं आहे तुमची जागा.
मग करमाळ्यामध्ये अं, गर्दी कमी झाली. मग तिथून जागा धरायसाठी गडबड. शाळेच्या पोरांची जास्त गर्दी होती. शाळेच्या पोरांची इतकी गर्दी होती मापच नाही. तर लेकरांसाठी एक सीट धरलंय आणि आमच्या तिघांसाठी एक बिंदास. तर आम्ही असं आम्हाला का नाही तुम्हाला सांगते, एसटी मध्ये बसायचं म्हणलं ना माणसं आसरून पसरून बसतात. एवढ्याशा लेकरांना सुद्धा असं टेकायपुरती सुद्धा जागा देत नाही ती, किंवा असं पुढं घेऊन बसायला सुद्धा का नाही पुढं सुद्धा उभा राहून देत नाही ते. पण आम्ही गर्दीमध्ये का नाही माणसं कुणी पण म्हातारा माणूस इथे असलं की आम्ही त्यांना जागा देतो टेकायला बसायला. लोकांची लेकरं असले तर लेकरांना सुद्धा जागा देतो. आम्ही दामटीत चिमटीत बसतो. पण आम्ही जिथं जाईल तिथं आम्हाला तर कोण जागा बी देत नाही, माया बी दाखवत नाही. आमची तर नाहीच नाही, पण आमच्या लेकरांची सुद्धा कोण दाखवत नाही. मग ती दिव्याचा पप्पा खवळत होता मला की आपल्याला कोण जागा देतं का नाही देत उभा राहाय सुद्धा. मग आपण पण आपल्या शिटाला कुणाला बसून द्यायचं नाही. आणि मी लेकरांपाशी बसून द्यायची ना, लेकरांपाशी बसा म्हणायचे, कारण तिघामध्ये एक सीट असल्यामुळे मी कुणाला पण बसून देत होते. आणि ते मला खवळत होतं. मी म्हणलं बसू द्या नाही तर नाही बसू द्या म्हणलं, मी काय करू. तर आता आम्ही निघालो बघा मार्केट यार्डला आमच्या आजीबाईकडं. तिथं गेल्यानंतर बहुतेक लवकरच जाईल, कारण सकाळी आम्ही साडेनऊ वाजता निघलो या आणि अकरा वाजता ते आता किती वाजलं थांबा तुम्हाला सांगते. आता पावणे एक वाजली, बारा वाजून पन्नास मिनिटांना आम्ही बिगवन सोडून जेवायला इष्टी थांबली या. आता इथून तीन तास जात्याल स्वारगेटला जायला. दोन तीन चार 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 वाजेपर्यंत आम्ही घरी पोहोचतोय, म्हणजे दिवस असतोय. मग तिथं आल्या आल्या तुम्हाला दाखवते मी, गेल्या गेल्या आमच्या आजीबाई दाखवते आम्ही कुठं जाणार आहे ते दाखवते. ह्या तर व्हिडिओ मध्ये तुम्हाला अख्खा प्रवासच बघायला भेटणार आहे. स्वारगेट मध्ये उतरल्यावर तिथून पुढं काय होतंय ही पण तुम्हाला ह्या व्हिडिओ मधनं बघायचंय. तर व्हिडिओ कंटिन्यू करत जावा, तसा एक एक लाईक पण करत जावा. आणि हा का ही माझ्या मोठ्या बहिणीनं घेतलेली साडी आहे, काय ही जम्पर तर दिला फुसूक आहे बघा. हे लय हाय कुटानं तुम्हाला सांगते, इकडं नाड्या बांधायच्या त्या अशा लय वैताग वाडे आहे, काय सांगू तुम्हाला. हे आता नवीन फॅशनचा निघलाय. हे माझ्या बहिणीनं मेवण्यानं काल घेतली साडी, मला काल करमाळ्याला नेलं होतं. माशा बी लागल्या बाय गोंगा, एवढी नवीन साडी घातली तरी माशा गोंगायला लागल्या त्या, काय नसलेला ताप. माणसं म्हणायची नाही तर आंघोळ केली नाही नसत, नाही तर दात घासलं नसत. पण तुम्हाला सांगते रोज मी आठ नऊ वाजता उठणार आहे. सकाळी मी करा सहा वाजता उठून आंघोळ केली गरम पाण्यानं. हा का काय आणलंय बघा खायला. मला मला द्या की एक पुडा, आणि मला नाही वय, म्हणजे त्यांना आणि मला नाही वय, चहावरच भागलो काय माझं. लय काय बया असलं मेहुणं नसावं.
तिला का हवंच नाही. तू तिला त्याचं मन.